नमस्कार, आज आपण इडली कशी तयार करायची ते बघणार आहोत. त्यासाठी मी एक वाटी तांदूळ तांदूळ घेतले आहे, अर्धी वाटी उडदाची डाळ स्वच्छ धुवून मी दोन तीन तास भिजवायला ठेवले आहे. आता मी ह्याच्यातलं पाणी काढून टाकलं. आता हे मिक्सरमध्ये मी बारीक करून घेत आहे. आता आपल्या मिक्सरमध्ये बारीक करून घेतलं आहे, तर ते आपल्याला जाडसरच बारीक करायचं आहे, एकदम बारीक करायचं नाही. आता एका पातेल्यामध्ये मी हे काढून घेत आहे. आणि आपल्याला असं घट्टच पाहिजे, जास्त पाणी नाही टाकायचं, असं घट्ट पाहिजे आपल्याला आणि जाडसर पाहिजे. जास्त बारीक केलं ना तर ती इडली फुगल्या नाही जात आणि थोडं जाडसर पाहिजे. आता या भांड्यामध्ये, मिक्सरच्या भांड्यात जेवढं पीठ आहे ना तेवढंच आपण थोडंसं पाणी टाकून टाकून आपल्याला पातेल्यात वत काढून घ्यायचं आहे आणि चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि अशा पद्धतीने आपल्याला सर्व फेटून घ्यायचं आहे. म्हणजे मीठ पण मिक्स होतं आणि आपल्याला सर्व पीठ पण फेटल्यामुळं लवकर फुगल्या जातं. आपण बारीक केल्यानंतरच आपल्याला फे पीठ असं मिक्स करून फेटून घ्यायचं आहे. आता हे रात्रभर आपण ब साईडला ठेवून देणार आहे. बघा, सकाळचे साडेसात आठ वाजताच आपलं हे पीठ एवढं फुगलं गेलं, एकदम हे पातेलं पूर्ण असं भरलं गेलं आणि खाली पण गेलं आहे बघा. तर चला आपण आता इडलीच तयार करायची आपल्याला. मी इडलीचं कुकर घेतलं आहे, माझ्या क ॲल्युमिनियमचं कुकर आहे इडलीचं, आता नवीन निघाले स्टीलचे. त्यासाठी मी त्याच्यामध्ये पाणी टाकलं आहे आणि लिंबू, लिंबाचा रस आणि लिंबाची खाप मी त्याच्यामध्ये टाकत आहे. ते भांडं आपलं काळं पडत नाही, त्याच्यामुळं स्टीलच्या भांड्याला नाही टाकलं तरी चालतं. आता इडलीच्या पात्याला आपण अशा पद्धतीनं सर्व तेल लावून घ्यायचं आहे. सर आपलं आता हे इडलीचं पीठ आपण त्याच्यामध्ये टाकणार आहे पात्यावर. इडलीच्या पात्यामध्ये आपण असं सर्व पीठ टाक चमच्याने टाकून घ्यायचं आहे. हे बघा, असं किती फुगलं आहे बघा इडलीचं, एकदम जाळीदार होणार आहे आता इडली. मग सर्व असं आपल्याला इडलीच्या पात्यामध्ये आपल्याला काढून घ्यायचं आहे. चमच्याने हे एक एक चमचा आपल्याला टाकायचं.
आता हे मी आपल्या बारा इडल्या होत्या तयार त्याच्यात, त्याप्रमाणे मी एक वाटी तांदूळ टाकले आणि अर्धी वाटी उडदाची डाळ टाकली आहे. त्याचं प्रमाण दाखवत आहे मी. आता हे आपल्या बारा इडल्या तयार होत्यात आणि आपली छोटीच वाटी, जास्त मोठी पण नाही पाहिजे. आता हे सर्व आपल्याला इडलीच्या कुकरमध्ये आपण ठेवून घेत आहोत. आता याला झाकण लावून आपल्याला गॅसवरती ठेवायचं आहे. आता आपण कुकर गॅसवर ठेवलं तर याला सात ते आठ मिनटं आपल्याला लागतात, म्हणजे कुकर पण गरम व्हायला पाणी वगैरे. आणि अशा पद्धतीने वाफ येते. आता वाफ येते ना, तर अशा पद्धतीने आपल्याला समजून जा घ्यायचं की इडली झाली आपली तयार. आता आपल्याला झाकण काढून इडली झाली का बघायचं. बघा अशा पद्धतीने आपल्याला इडली झाली का नाही ते चेक करायचे. बोटाला जर चिटकली तर समजून घ्यायचं कच्ची आहे, आणि नाही चिटकली तर झाली आपली इडली तयार. आता आपण गॅस बंद करत आहोत. सर्व सर्व आपले इडलीचे पाते आपल्याला एका ताटामध्ये गार पाण्यामध्ये ठेवायचे आहे. म्हणजे जास्त पण पाणी नको आपल्याला, इडली भिजन अशी पण नको आहे, फक्त खालचा भाग आपला पाण्यामध्ये बुडला पाहिजे, म्हणजे पटक्यान इडली आपली निघल्या जाते. आता हे दोन दोन मिनटासाठी मी सर्व भांडे त्याच्यामध्ये ठेवून बाजूला ठेवत आहे. आता मी असं चाकूच्या साहाय्याने मी असं पद्धतीनं सर्व इडल्या काढून घेणार आहे. सर्व इडल्या आपल्याला अशा चाकूच्या साहाय्याने किंवा चमच्याने पण काढू शकता, पण आपल्याला चाकूना प्लेन असतो म्हणून काढल्या जाते. आणि स्पंची झाले एकदम बघा. आणि ॲल्युमिनियमचे भांडे असल्यामुळे थोडंफार असं लागतंच आहे, स्टीलच्या भांड्याला अजिबात लागत नाही. मग सर्व अशा पद्धतीने मी आता इडल्या सर्व काढून घेत आहे एक एका बाउलमध्ये.
झाली आपली इडली तयार. बघा, सकाळचा आपला नाश्ता तयार. हे बाई, इडलीचं पण जाळीदार एकदम मस्त झाली आहे, मऊसूट आणि एकदम जाळीदार झाली आहे आणि फुगली पण तेवढीच. चला आपण सोबत त्याच्याबरोबर चटणी पण. आवडलं तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.